श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. वटपौर्णिमेच्या दिवशी बोलायचा आहे हा एक शब्द की जो बोलल्यामुळे जीवनामध्ये अपार सुख, संपत्ती, वैभव, ऐश्वर हे प्राप्त होतं. तर असा हा कोणता शब्द आहे आणि कोणत्या प्रकारे म्हणायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. वटपौर्णिमेचं व्रत हे पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी ही प्रत्येक महिला करत असते आणि वटसावित्री हे व्रत बऱ्याच वर्षांपासून चालून आलेलं आहे. त्याची पौराणिक कथा अशी आहे की सत्यवान आणि सावित्री हे दोघे पती पत्नी होते आणि ज्यावेळी सत्यवानाचा मृत्यू झाला त्यावेळी तिने यमाशी भांडून झुंज करून आपल्या पतीचा प्राण हे पाठीमागं घेतलेलं होतं आणि ज्या ठिकाणी तिने आपल्या पतीला पुन्हा एकदा सजीव केलेलं होतं ते झाड ते वटवृक्षाचं होतं आणि तेव्हापासूनच वटवृक्षाची पूजा करणं हे प्रारंभ झालं आणि त्या दिवसापासूनच वटसावित्री हा जो उपवास आहे हा देखील केला जातो. तर पूर्वीच्या काळी वटसावित्री हे पौर्णिमेच्या अगोदर 3 दिवस म्हणजे तिसरा दिवस हा पौर्णिमेला यायचा अशा प्रकारे व्रत केलं जात होतं. मात्र आधुनिक काळानुसार हे व्रत हे 3 दिवस करणं शक्य नाही, म्हणून स्त्रिया ज्या आहेत त्या वटसावित्रीचं व्रत जे आहे ते वटपौर्णिमेच्या दिवशीच करतात. तर यंदाची जी वटपौर्णिमा आहे ती 21 जूनला आलेली आहे आणि 21 जूनलाच आपल्याला हे व्रत करायचं आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी आपल्याला वटवृक्षाला 7 किंवा 11 या प्रदक्षिणा घालायच्या असतात. तर त्या कोणत्या प्रकारे घालतात, काय करतात याबद्दलची संपूर्ण माहिती प्रत्येक स्त्रीला असतेच असते. याच्यासाठी आपण त्या विषयाकडे न वळता प्रमुख ती कोणती अशी प्रार्थना आहे की जे आपल्याला फेऱ्या घालत असताना वटवृक्षाच्या ज्यावेळी आपण फेऱ्या मारतो त्यावेळी आपल्याला म्हणायचे आहे. तर साध्या आणि सोप्या भाषेत, मराठी भाषेत जर म्हणायला गेलं तर अशा प्रकारे म्हणायचं आहे.
की ज्याप्रमाणे म्हणजे सर्व पवित्र वृक्षांमध्ये वटवृक्षाचं जे आयुष्य आहे ते सर्वात जास्त असतं आणि त्याच्या ज्या पारंब्या आहेत त्यांचा विस्तारही खूप होतो. आणि अशा या वटवृक्षाची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि समाधान यायला सुरुवातही होत असतं. त्याबरोबरच ही छोटीशी प्रार्थना म्हणायची आहे आपल्याला, मला व माझ्या पतीला आरोग्य, संपन्नता, दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा जो प्रपंच आहे तो विस्तारित व्हावा, संपन्न व्हावा अशी मी प्रार्थना तुम्हासमोर करत आहे आणि कृपा करून ही प्रार्थना माझी पूर्ण करा. त्यासोबतच आपल्याला जे आपले पती आहेत ती जन्मोजन्मी हेच पती मिळावेत, त्यांचं दीर्घायुष्य व्हावं, आमच्या दोघांची जी साथ आहे ती साता जन्माची व्हावी अशी देखील आपल्याला प्रार्थना वटवृक्षाजवळ करायची आहे. ही झालं मराठीमध्ये. मात्र एका शब्दात आपण प्रार्थना कशी करू शकतो तर ते आपल्या संस्कृतमध्ये देखील मी तुम्हाला सांगते. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. अशी ही जी छोटीशी एका वाक्याची जी प्रार्थना आहे ती आपल्याला करायची आहे. आणि एका शब्दात जर सांगायचं झालं तर देवाला फक्त एवढं म्हणायचं आहे, ज्यावेळी आपली संपूर्ण वटवृक्षाची पूजा पूर्ण होईल 21 तारखेला, त्या दिवशी आपल्याला फक्त एकच शब्द म्हणायचा आहे की मला आणि माझ्या मुलाबाळांना, आम्हा सर्वांना सुखी ठेव. देवाला माहीत असतं की आपल्याला काय हवं आहे. मात्र हा जो संस्कृतमधला मंत्र आहे तो पौराणिक ग्रंथातून घेतलेला आहे, जो आपल्या स्वामी सेवा केंद्रातही दिला जातो की ज्यावेळी आपण 7 प्रदक्षिणा घालतो त्यावेळी आपल्याला हा जो मंत्र आहे तो म्हणायचा असतो. आणि याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता, अपार धन हे यायला सुरुवात होतं. घरामध्ये माता लक्ष्मीचा स्थिर वावर देखील व्हायला सुरुवातही होत असते. याच्यासाठी आपल्याला ज्यावेळी तुम्ही वडाजवळ जाल, वटवृक्षाजवळ जाल, त्यावेळी मनापासून ही प्रार्थना करायचीच करायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.